नमस्कार मंडळी, मी मोहिनी जोशी आपल्या Bhakti Yog यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. येत्या दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या येत आहे. पिठोरी अमावस्या हे व्रत फक्त सुवासिनी स्त्रियांचे आहे. या दिवशी उपवास करून संध्याकाळी स्नान करतात. घरातील मुलांस अगर मुलींस खीरपुरीचे वायन देतात. चौसष्ट योगिनीच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. पुरणपोळी खांद्यामागे नेत अतीत कोण असा प्रश्न विचारतात. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू पुत्र होतात. चला तर मग आज आपण कथा ऐकूया कहाणी पिठोरीची. आटपाट नगर होतं. तेथे एक ब्रा गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासूनच त्याच्या सुनेच्या पोटात दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसायच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला व ते मेलेले पोर तिच्या पो ओटीत घातलं. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोण? इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आल आली आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतक्या जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली कहाणी सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अवा अमावस्येच्या दिवशी बाळंत होई व आपलं मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धा श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपणं माझी झाली. सातव्या खेपेलाही असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तर तू या घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथे आले. आता मला जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू घाबरू नको, भिवू नको. अशी थोडी पुढं जा. तिथं तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल. बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरांबरोबर घेऊन तिथं पूजेस येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कुठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे निघाली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तिथंच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या अप्सरांच्या अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांना तिच्या मुलाची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, ह्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलंबाळं दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागला तो मुलंबाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी हकीकत सांगितली. पुढं सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह सुखानं ती नांदू लागली. अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. तुम्हाला आम्ही सांगितलेल्या कथा कशा वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.